जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यातील चांदसैली घाटात दरड कोसळली. चांदसैली घाटातील टेंबरी पॉईंटवर दरड कोसळल्याने वाहतूक व्यवस्था विस्कळीत झाली आहे. नंदुरबार जिल्ह्यातील धडगाव आणि तळोदा तालुक्याला जोडणारा महत्त्वाचा चांदसैली घाट आहे, मात्र दरड कोसळत असल्याने रस्ता पूर्ण बंद झाला आहे. चांदसैली घाटात वारंवार दरड कोसळत असते, मात्र प्रशासनाकडून कायमस्वरूपी कोणतीही उपाययोजना होत नाही. नंदुरबार जिल्ह्यात रात्रीपासून होत असलेल्या पावसामुळे चांदसैली घाटात दरड कोसळली आहे. या घाटातून अनेक लोकप्रतिनिधी ये जा करत असतात, मात्र या घाटाची झालेक्या दुरवस्थेकडे कोणीही लक्ष देत नसल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. मागील गेल्या आठ दिवसापूर्वी या घाटात अपघात होऊन अस्तंबाहून परतत असणाऱ्या आठ यात्रेकरूंचा जीव गेला होता, तर सत्तावीस यात्रेकरू जखमी झाले होते. एवढा मोठा अपघात झाल्यानंतर देखील या घाटात प्रशासनाकडून कुठलीही दुरुस्ती केली गेली नाही आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.